NEET परीक्षा घेणारी एनटीए संस्था रद्द करावी व पुन्हा परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी सोलापूर शहर विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष नागेश मॅकल, सचिव विजय बोगा, गोविंद चिंता, शुभम एक्कलदेवी, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, साहिल पल्ली, योगेश मार्गम आदींच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी सोलापूर सोपान टोपे यांना निवेदन देऊन केले. या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली की वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या NEET परीक्षेत झालेला गैरप्रकार हा भारताची नाचक्की करणारा आणि देशाच्या विश्वासार्हतेला तडा देणार आहे. दिवसरात्र अभ्यास करून परीक्षेची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांवर हा मोठा अन्याय करणार आहे. या जबाबदार असणाऱ्या एनटीए संस्था रद्द करून पुन्हा परीक्षा घ्यावी, दोषींची सीबीआय मार्फत चौकशी करून कठोर कारवाई करावी आणि लाखो विद्यार्थ्यांना न्याय द्यावा.
नमस्कार, मी नागेश विजय मॅकल, विद्यार्थी काँग्रेस शहराध्यक्ष. माननीय लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आम्ही जे नीट नीट परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराबाबत माननीय उपजिल्हाधिकारी सोपान टोपे साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे. जी एन टी ए संस्था आहे, जी नीट परीक्षा घेते, त्या एन टी ए संस्था रद्द करून रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्यांना परीक्षेत बसून न्याय मिळवून द्यावी या मागणीसाठी आम्ही आज रोजी निवेदन देण्यात आले.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.